आज आपल्या हॉटेल भाग्यश्रीला आज आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नाना आलते. नाना हांडे खास जिगर दोस्त आहेत. खास आपल्याला भेटायसाठी आमच्याकडून आज अर्धा तास उशीर झालेला आहे, तरी वेळात वेळ काढून माझ्यासाठी थांबलेले आहेत. त्यांना इचारा भेटून कसं वाटलंय आणि क्वालिटी आणि क्वांटिटी, आणि इथं आल्यावर कसं वाटलंय इचारा गरीबाच्या हॉटेलावर बी आल्यावर.
गरीबाचं हॉटेल नाहीये, खरंच खूप मोठं हॉटेल आहे आणि दादाचं मन पण तेवढंच मोठं आहे. मित्रांनो, माझं काल अ, उमरग्यामध्ये एक ओपनिंग होतं मिस्टर गाडीवाल्याचं, तर मी खास आज थांबलो आहे धाराशिवमध्ये आमच्या मित्रांच्या हॉटेलला भेट देण्यासाठी. आज तर मी आता हॉटेल भाग्यश्रीला आलेलो आहे. जेवण केलंय, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. दादाचं मन पण तेवढंच मोठं आहे. आपली मराठी उद्योजक खरंच खूप चांगलं काम करत आहेत, म्हणून मी खास भेट देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेलो आहे. मी तर काय एवढं मोठं नाहीये, तरी पण आमचं ये- या साईडला येणं होत नाही, भेट होत नाही, म्हणून खास मी थांबलोय आज आणि या सगळ्यांना भेटूनच मी पुढे कार्यक्रमाला जाणार आहे. तुम्ही जर या साईडला आलेला असाल धाराशिव भागामध्ये, तर आमच्या भाग्यश्री हॉटेलला आणि मातोश्री हॉटेलला नक्की विजिट करा. नाद करतो काय, यावंच लागतंय.
हॉटेल मातोश्री, हॉटेल भाग्यश्री आणि Hotel Shauryawada फक्त नंबर एक मध्ये क्वालिटी मध्ये काम असतं सगळं.
भाग्य Shauryawada.
दोस्ताना आणि जिगरबाज म्हणलं सगळं कामच एक नंबर असतं आमचं. धन्यवाद.